बुधवारी एम I D C प्रशासनाकडून बजाज नगरातील काही धार्मिक स्थळांवर atikraman कारवाई करण्यात आली. या कारवाईचा निषेध करण्यासाठी गुरुवारी या परिसरात कडकडीत बंद पाळण्यात आला.
न्यायालयाच्या आदेशानंतर बुधवारी बजाजनगरातील पाच धार्मिक स्थळांवर एम I D C प्रशासनाने कारवाई केली. याचा निषेध करण्यासाठी शिवसेना आणि मंदिर बचाव कृती समितीच्या वतीनं गुरुवारी बंद पुकारण्यात आला होता. शिवसेना तालुका प्रमुख बप्पा दळवी, उपतालुका प्रमुख सचिन गरड, मंदिर बचाव कृती समितीचे अध्यक्ष हनुमान भोंडवे, सरपंच छाया कारले यांच्यासह कार्यकर्त्यांनी येथील नागरिकांना बंदाचे आवाहन केले होते आणि नागरिकांनीही या बंदाला पाठिंबा देत बजाजनगर, पंढरपूर, वाळूज, रांजणगाव, शेणपुंजी या भागातील नागरिकांनी कडकडीत बंद पाळला. तसेच सर्व व्यवहारही बंद ठेवून प्रशासनाचा तीव्र निषेध केला. या परिसरातील सर्व प्रमुख बाजारपेठाही बंद ठेवण्यात आल्या असून बजाजनगरातील व्यापाऱ्यांनीही दिवसभर व्यापार बंद ठेवले होते. यामुळे परिसरात शुकशुकाट पाहायला मिळाला.
Twenty-nine seconds.